नमस्कार मंडळी, एकसष्ट फाटा मैदान माळशिरस जिल्हा सोलापूर येथे संपन्न होते. तर कुठली बैल आलेत, कोणाबरोबर कोण पळणार आहे हे सगळं बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. या माझ्याबरोबर. सर्जा सर्जा कोणावर पळणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सांगा तुम्ही.
आज पाहणारे मथुर सोबत.
ते त्रिकूट पळणार आहे.
हो.
जे समीकरण आहे यशाचं, नाना, सर्जा आणि मथुर.
हो, शंभर टक्के.
कितव्या गटात लागली काय?
दुसऱ्या गटात.
दुसऱ्याच गटात पळणार आहे.
हो.
कितव्या फाटी?
चार नंबर.
चालेल चालेल, ऑल the best. जुना बैलपोळा मैदान झालं, द्वितीय क्रमांकाचा मानकरी बाब्या कोणावर पळतोय?
बादल बरोबर आहे.
कुठला बादल?
सासवड.
सासवडचा बादल. ह्याच्या दोघं पळाली का?
पळालं दोन मैदान आहे गुलाल.
गुलाल आहे. कितव्या गटात काय?
आता नक्की नाही, आता सातव्यात आहे, आठव्यात आहे, बाराव्यात आहे.
नि बघू मग नियोजन एकत्र आहे का नाही. चालेल. दुर्गा गेल्या मैदानात दोन नंबरचा मानकरी होता, जुना बैलपोळा मैदान झालं, बाब्याबरोबर पळाला होता. आज कोणावर पळतोय?
आज माळशिरसचा कोण साईवर आहे.
साई, सचिन आप्पा वावरे यांचा साई आणि दुर्गा पळतोय. चालेल चालेल, all the best. Lakhan, Lakhan कोणावर पळतोय?
आज चांगले व्हायला बरं.
नाव काय आहे त्याचं?
पाखऱ्या.
पाखऱ्या. पाखऱ्या आणि लखन ह्याच्या दोघं पळाली का गाडी?
हा, पडली गाडी.
हा ना. कितव्या गटात वगैरे काय?
नाही, गट नाही सांगता येणार मला.
हां, शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आणि लखन पळणार आहे. चालेल, ऑल the best.
तुळशीचा लक्ष.
आणि एक मैदानात गु गुलाला पात्र बैल, तो तो कोणावर पळतोय?
हा, वडकीकरांचं कॉकटेल.
कॉकटेल आणि लक्ष पळतोय.
लक्ष.
All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, चिमण्या, चिमण्या कोणावर पळतोय?
चिमण्या आपला हरण्या आहे.
कुठला हरण्या?
संदीप भाई माळी.
हं, हरण्या, हरण्या आणि चिमण्या कुठल्या गटात पळेल गाडी?
हो. हो. ही तेराव्या गटात,
हा ना, कितव्या फाटीवर?
सहाव्या पाठीवर.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
सांगा बैलाचं नाव.
सिकंदर.
सिकंदर. सिकंदर को कोणावर पळतोय?
त्रिशूळ बरोबर.
त्रिशूळ, अमोल नावडकर यांचा त्रिशूळ.
हां हां, अमोल नावडकर.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, मथुर सगळ्यांना माहिती आहे कोणावर पळणार आहे, सर्जा बरोबर. त्रिकूट असणार आहे.
हो, त्रिकूट.
किती वाजता निघाला होता?
चार वाजता सकाळी.
होय. आणि इकडं नेरमध्ये बैल होता भाई यांच्या.
हो, बैल नेरमध्ये.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
चालू सीझनचा टॉपचा बैल रायफल, शिरसवडीचा रायफल कोणावर पळतोय?
ठीक आहे.
चिक्या. ग जुना बैल पळा मैदान झालं, त्याचा मानकरी, चांगला पैर आहे. आता कसं कसं पळणार आहे गाडी
कशी आता अजून पाहायचे चार पाच पावत्या बघूया कुठं त्याच्यात डिपेंड.
त्याच्यावर त्याच्यावर डिपेंड. चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणार बैल त्रिशूळ कोणावर पळतोय?
सिकंदर भाई ओगलेवाडी.
होय, चालेल, ऑल the best. Badal, चालू सीझनचं अनेक मैदानं गाजवणारा बैल कोणाबरोबर पळतोय? बादल,
आज बबे बरे.
बब्या आणि बादल पळणार आहे. ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
कुठला बलमाया?
राऊतवाडी.
राऊतवाडी. आणि त्याच्यावर पायरा
घरचाच बैल आहे सुंदर.
सुंदर, तो कुठून आणलेला आहे?
घरचाच आहे आपला.
हो का, चालेल चालेल. घरचा साज पळणार.
हा.
All the best. मित्रांनो, कळंबीचा शंभू, शंभू कोणावर पळतोय?
वाटेगावचे बादल.
चांगला पायरा केला. किती वेळ गटात आहे काय?
बावीस.
बावीसमध्ये किती वेळ पाटील?
सहा.
चालेल चालेल, ऑल the best. मित्रांनो, भुंगा, भुंगा कोणावर पळतोय?
मेहरबान.
पहिली जोडी, मुंबईची जोडी आणि पहिल्यांदा अनेक मैदान पळालेली जोडी.
हो. पळा, चांगली पळाली गाडी.
हां, चांगलं आहे. येणार आहेत का ब शेट येणार आहेत का? मिलिंद शेट?
हो, येणार आहेत.
चालेल चालेल. किती वेळ गटात वगैरे का नाही आता ते नियोजन?
ते ना ते शेटलाच माहिती.
बरं, चालेल चालेल. पण भुंगा आणि मेहरबान पळणार आहे. धन्यवाद आणि ऑल the best. रंगवायचं चाललंय. काय नाव? कुठला राणा? पायरा कोणावर आहे?
देवा.
देवा. कुठला देवा? माळशिरसचा देवा. ठीक आहे, ऑल the best. कोण आहे?
मन्याटान जालना.
जालना. आणि हा
ठाकूर भाई.
दोन्ही पळणार आहेत?
हो, दोन्ही पळणार, घरची गाडी.
घरची गाडी.
हो. हो.
बर, किती वाजता?
अं, तीन नंबरचा गट, चौथ्या पाठीवर गाडी आहे आपली.
चालेल की. तिकडे जालन्यात काय काय क- विक्रम राहिलेत, कशी पळाली इकडे?
अं, वाघ अं, आपलं पेडगावच्या मैदानात आलतो, दोन नंबरला गाडी उतरली होती यावेळेस.
हां, चालेल चालेल
अं, तिकडे एक गुलाल झालेला आहे वासराचा.
चालेल, ऑल the best. कोणाबरोबर पायरा आहे?
घरचीच गाडी आहे, मल्हार गुरु.
मल्हार आणि गुरु.
गुरु हां.
किती वाजता आहे?
आता ही गाडी मला वाटते चौथ्या पाचव्या पाचव्या.
म्हणजे हा, म्हणजे ते ते नियोजन असेल, पण एवढं आहे की घरचा साज कमी आहे, तसं घरचा साज पळत आहे.
हां, घरचा घरचा हां, ठीक.
ऑल the best. सांगा बैलाची ओळख.
आम्ही अक्कलकोटचं, अक्कलकोटचं पुढचं आहे आम्ही.
हां हां, बरं.
इथनं एकशे ऐंशी किलोमीटर होत आहे.
कु नाव काय?
नाव राजा.
मग कोणावर पळतोय आज?
ते दोन्ही घरचं साज बघा.
घरचा साज पळत आहे. चालेल चालेल, ऑल the best.
हां, त्याचं शंभू.
त्याचं नाव काय? शंभू. चालेल, ऑल the best. सांगा बैलाचे नाव.
ह्यो शिरवडेकरांचा लक्ष.
लक्ष कोणावर पळतोय?
आत्ता आज पळस मंडळाच्या लक्षावर आहे.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
नाव काय आहे याचं?
ही डुंगी एक्सप्रेस नंद्या.
नंद्या.
हां, ह्यो पनवेलचा.
कुठला आहे हा? बर, आज कोणावर पळतोय?
हम्म. आज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर.
सिकंदर.
सिकंदर हां.
चालेल, सिकंदर. आणि ह्याचं नाव?
नंद्या.
चालेल, ऑल the best.
न.
कुठलं बैल आहेत ही?
हे परभणी जिल्ह्यातले, पाथरी तालुका, लिंबागाव.
हां, प्युअर खिलार.
हम्म.
शीतल चालतात काय?
नाही ना, शेतीला नाही चालत तिकडे बी.
होय. पायरा कोणावर आहे?
हे दोनच पाळणार, घरचीच गाडी.
बरं, नाव सांग याचं.
त्याचं सुंदर, त्याचं बायजा.
चालेल तर ऑल the best.
धन्यवाद.
तर मित्रांनो, हे प्रमुख पैरे होते. काय काय बैल अजून येतात, तर मला सांगा अजून तुम्हाला कुठले कुठले पैरे माहिती आहेत कमेंट्समध्ये सांगा, आणि तुम्हाला कुठला पैरा चांगला वाटते ते सुद्धा सांगा. सर्व नंदींना माझ्यातर्फे ऑल the best. धन्यवाद.